सर्वसामान्यांच्या हक्काचा आवाज, जागर जनस्थान.
साक्री तालुक्यातील गंगापूर येथे जिओ पेट्रोल पंपावर पहाटेच्या सुमारास सशस्त्र दरोडा पडल्याची घटना घडली असून मिळालेल्या प्राथमिक माहितीनुसार 2 ते 3 जणांनी पिस्तूलचा धाक दाखवत पेट्रोल पंपाच्या कार्यालयातून 15 ते 20 हजार रुपयांची रोख रक्कम चोरून नेल्याची माहिती समोर आली आहे. या घटनेत पेट्रोल पंपावरील नाना भिवा मारणर हा जखमी झाला असून घटनेची माहिती मिळताच पोलीस प्रशासन घटनास्थळावर दाखल झालंय. या प्रकरणी अद्याप साक्री पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्याची प्रक्रिया सुरू असून ही घटना सीसीटीव्ही कॅमेऱ्यात कैद झाली आहे. आरोपीचा शोध पोलिसांकडून सुरू आहे. जागर जनस्थानसाठी प्रतिनिधी रूपक बिरारी, Dhule.